नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 27वा. त्रिपुर क्षोभवर्णम. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय वाच. नारदस्य वच श्रुत्वा राज्ञी वचनमब्रवीत प्रसाद कुरु विपेंद्र गुह्यदान येथे सिप्तम. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले. श्री नारद मुनींचे वचन ऐकून राणी म्हणाली, ब्राह्मण श्रेष्ठ प्रसन्न व्हावे, इच्छेनुरूप संतोषजनक दान स्वीकारावे. सुवर्ण, मणी, रत्ने व विविध वस्त्रे तसेच दुर्लभ वस्तूंसुद्धा मी आपणास देईन. राणीची अर्चना ऐकून श्री नारद मुनी वदले, हे कल्याणी, जो ब्राह्मण निर्धन आहे त्याला दान कर. मी सर्वसंपन्न आहे आणि केवळ भक्तीने प्रसन्न होतो. तेव्हा राणीने वेदवेदांग पारंगत निर्धन ब्राह्मणाला बोलावून विविध दान दिले. तसेच सौभाग्यवर्धक दान जे नारद मुनींनी उपदेशिले तेही देऊन व्यक्त केले की त्या दानाने श्री विष्णू व श्री शंकर माझ्यावर सदा प्रसन्न व्हावेत. मग राणीने श्री नारद मुनीला म्हटले, ब्राह्मण श्रेष्ठ, तुम्ही जे दान पतीच्या कर्मसिद्धीसाठी सांगितले ते मी दिले. जन्मजन्मांतरी माझे पती बाणच राहोत. बाण सोडून जर माझी कोणती देवता नाही तर त्या सत्याला अनुसरून माझे पती 100 वर्ष जगावेत. स्त्रियांचा पतिदैवत असतो, त्यांचा अन्य कोणताही धर्म नसतो. तरीसुद्धा आपल्या सांगण्यानुसार मी दान केले. आदरणीय ब्राह्मण, आता पती प्रति कर्तव्याचे मी पालन करीन. महर्षी, आता गमन करण्याआधी मला तुमचा आशीर्वाद द्या. तसेच हो असे त्या राणीला सांगून सर्व राण्यांचे मन आकर्षित करून अन्यत्र मन वळून श्री नारदमुनी अंतर्धान पावले. तेव्हा त्या सर्व राण्या पतीकडे आकृष्ट होऊन श्री नारदाने मोहित, निस्तेज व निशभ्र झाल्या. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील त्रिपुरक्षोभ वर्णन नावाचा 27 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.